नमस्कार मित्रांनो, आपल्या Shivam Agro Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी शैलेश आपल्यासाठी एक नवीन विषय घेऊन आलोय. मागच्या आठवड्यामध्ये आपण पशुपालन हा व्यवसाय नेमकं कोणत्या कारणांमध्ये अडचणीत आलाय, आता शेतकऱ्यांना तो तोट्याचा का वाटतोय याबद्दलचा आपण व्हिडिओ बनवला होता. आज आपण जर एक गाय पाळली आणि एक म्हैस पाळली तर आपल्याला तिच्यावरती किती खर्च करावा लागतो, तर त्या गायीपासून आपल्याला किती उत्पन्न मिळतं आणि एका म्हशीला किती खर्च येतो आणि तिच्यापासून किती उत्पन्न मिळतं, मग याचं जर आपल्याकडे हिशोब असेल तर आपण या व्यवसायामध्ये चुकतोय कुठं हेही आपल्याला कळेल आणि हा व्यवसाय नफ्यामध्ये आणण्यासाठी, आपण करतोय तो व्यवसाय फायद्यामध्ये आणण्यासाठी, आपल्याला तो परवडण्यासाठी आपण नेमकं काय केलं पाहिजे याचं उत्तर आपल्याला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माहिती आवडल्यास लाईक करा, इतर पशुपालक मित्रांपर्यंत पाठवा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी वरदान ठरलेला हा पशुपालक व्यवसाय म्हणजे दुग्ध व्यवसाय हा ग्रामीण भागामध्ये खूप प्रचलित झालेला व्यवसाय आहे. मग या ग्रामीण भागामध्ये शक्य असेल त्याप्रमाणे शेतकरी आपल्या घराभोवती किंवा घराशेजारी एखादं शेड मारून किंवा गोठा बनवून एक दोन किंवा त्यांच्या ऐपतीप्रमाणे तीन चार पाच गायी सांभाळणाऱ्याचं प्रमाण भरपूर आहे. दुग्ध व्यवसायामध्ये मोठमोठे गोठे बनवून काम करणारे पण व्यावसायिक आहेत, परंतु या छोट्या अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी ह्या वरदान ठरलेला हा व्यवसाय आता त्याला अडचणीत वाटतोय. मग त्याच्या गोठ्यामध्ये असलेल्या गायी त्याने जरी आपली उपजीविका म्हणून आपलं घरामध्ये चार पैसे येण्यासाठी, घराला हातभार लावण्यासाठी ह्या ज्या गायी पाळल्या ते त्याला फायद्यात आहेत की नाही याचा हिशोब शेतकरी करताना आपल्याला दिसत नाही. गोठ्यामधील एका गायीला वर्षभरामध्ये शेतकरी किती खर्च करतो किंवा त्याला किती करावा लागतो याचा आपण आज विचार करणार आहोत. विकतचा चारा आणून जर कोणी दुग्ध व्यवसायामध्ये पडला असेल तर त्या व्यक्तीला त्याची कॉस्ट ही पकडावीच लागते. मग आपण जरी आपल्या घरचा चारा जनावरांसाठी वापरत असू तरी त्याची काही ना काही किंमत आहे हे आपल्याला धरून चालावंच लागेल. एका गायीसाठी एका वेळी पंधरा किलोच्या जवळपास चारा टाकावा लागतो. मग सुक्या आणि ओल्या चाऱ्याचं प्रमाण हे दहा किलो आणि पाच किलो किंवा अकरा किलो आणि चार किलो हे आपल्या उपलब्धतेनुसार आपण करू शकतो. परंतु सरासरी तीन रुपये किलो या दराने तीस किलो चाऱ्याचे रोजचा नव्वद रुपये खर्च एका गाईला चाऱ्यासाठी येतो. पशुखाद्याचा जर विचार केला तर गाय नवीन व्यायल्यानंतर तिला तिच्या दूध देण्याच्या क्षमतेप्रमाणे पशु आहार देत असतो. त्यामध्ये कोणी भुसा, मकाच्या स्मॅश, गोळी पेंट या पद्धतीने देत असतं. तर याचा सरासरी जर विचार केला तर वर्षभरामध्ये आपण नवीन गाय वेल्यानंतर थोडं जास्त प्रमाण असतं, नंतर दूध जसं कमी होईल तसं आपण गायीला गोळीचं प्रमाण कमी करतो. गाय आटवण्यासाठी आपण ते पशुखाद्य बंद करतो आणि आठवा आणि नववा ह्या दोन महिन्यामध्ये आपण गायीला विश्रांती देतो. त्या काळामध्ये आपण गायीला पशुखाद्य टाकत नाही. गाय वेण्याच्या जवळ आल्यानंतर एक महिनाभराच्या किंवा पंधरा दिवसाच्या अंतरावरती शेतकरी तिला परत एकदा पशुखाद्य द्यायला सुरुवात करतात. एकंदरीत वीस ते बावीस लिटर दूध देणारी गाई आपल्या गोठ्यामध्ये असेल तर त्या गाईला पशुखाद्यासाठी आपल्याला सरासरी चार किलो चारा हा वर्षभर चारावा लागतो. मग याचा जर आपण हिशोब काढला तर नव्वद रुपये हे चाऱ्यावरती आणि एकशे वीस रुपये हे पशुआहारावरती अशा पद्धती आणि मिनरल मिक्सचर चे दहा रुपये अशा पद्धतीने एका गाईला एका दिवशी दोनशे वीस रुपये शेतकऱ्याला खर्च करावा लागतो. एक दिवसाला दोनशे वीस रुपये असतील तर तीनशे पासष्ट दिवसांचा ऐंशी हजार रुपये एका गाईला एक वर्षभरामध्ये चारा आणि खुराकापोटी शेतकऱ्याला खर्च करावे लागतात. मग त्याच्या आपण आता उत्पन्नाचा विचार करूया. जर वीस ते बावीस लिटरची गाय असेल तर पहिले दोन महिने ती वीस लिटर दूध दिलं दिलं असं गृहीत धरलं तर सुरुवातीचे दोन महिने बाराशे लिटर दूध गायीकडून आपल्याला मिळतं. गाय हिटवर आल्यानंतर दोन महिन्यानंतर आपण गाई भरतो. त्यानंतर गाई तिसऱ्या महिन्यापासून दूध हळूहळू कमी द्यायला सुरुवात करते. सरासरी पुढचे तीन महिने गाई सोळा लिटर दूध देते. अशा हिशोबाने चौदाशे चाळीस लिटर दूध देते. नंतरचे तीन महिने गाई गाभण असल्यामुळे दुधाला कमी होते आणि सरासरी दहा लिटर याप्रमाणे तीन महिने दूध देते. या तीन महिन्यामध्ये गाई शेतकऱ्याला नऊशे लिटर दूध देते. सहाव्या आणि सातव्या महिन्यामध्ये सरासरी आठ लिटरच्या आसपास दोन महिन्यामध्ये गाय दूध देते आणि त्याप्रमाणे गाई चारशे ऐंशी लिटर दूध देते. म्हणजेच वेतामध्ये एक एच एफ किंवा चांगली जर्सी गाई हे तुम्हाला चार हजार लिटर दूध देते. असा आपण हिशोबासाठी वीस ते बावीस लिटर दूध देणाऱ्या गाईचा उत्पन्न अपेक्षित धरू शकतो. शेतकऱ्याला वर्षभरामध्ये ऐंशी हजार रुपये खर्च करून एक गाई चार हजार लिटर दूध देत असेल तर आजच्या बाजारभावाप्रमाणे एक लाख अठ्ठावीस हजार रुपये होतात. म्हणजेच आपल्या गोठ्यामधील गाई आपल्याला वर्षभरामध्ये पंचेचाळीस ते पन्नास हजार रुपयापर्यंत उत्पन्न देऊ शकते. पण कधी जर ती गाय तुमच्या गोठ्यावरती वीस ते बावीस लिटर दूध देणारी असेल तर. जर याच्या आतमध्ये दूध देणारी गाय असेल तर तुमचा व्यवसाय तुम्हाला कधीच परवडू शकत नाही. जर तुमचा घरचा चारा असल्यामुळे तुम्ही कधी हिशोब केला नसेल तर त्याचा हिशोब करून पहा, तर आपला व्यवसाय शंभर टक्के अडचणीत आहे हे तुमच्या लक्षात येईल. एका म्हशीसाठी शेतकऱ्याला किती खर्च होतो, म्हशीपासून शेतकऱ्याला वर्षभरामध्ये किती उत्पन्न मिळतं याचा आपण आता ताळेबंद पाहूयात. जर आपण चाऱ्याचा विचार केला तर गाय आणि म्हैस यांच्या चाऱ्यामध्ये फार मोठा फरक पडत नाही, परंतु पशुखाद्याचा जर विचार केला तर म्हशीच्या दुधामध्ये असणारा स्निग्धांश आणि त्याची क्वालिटी टिकून राहण्यासाठी पशुखाद्यावरती खर्च थोडासा जास्त करावा लागतो. जर आपण गायीप्रमाणे जर विचार केला तर काही वेळेस जास्त, नंतर दूध कमी झाल्यानंतर कमी आणि भाकड काळामध्ये बंद केला तरी सरासरी वर्षाला पाच किलो पशुखाद्य हे घालावं लागतं. पशुखाद्याचा तीस रुपये दराने पाच किलो प्रमाणे दीडशे रुपये खर्च होतो. म्हणजे चाऱ्यावरचा नव्वद रुपये, पशुखाद्यावरचा दीडशे रुपये आणि मिनरलसाठी दहा रुपये, त्याप्रमाणे जवळपास दोनशे पन्नास रुपये म्हणजे अडीचशे रुपये एका म्हशीसाठी शेतकऱ्यांना खर्च येतो. अडीचशे रुपये एका दिवशी याप्रमाणे जर खर्च आपण पकडला तर तीनशे पासष्ट दिवसामध्ये शेतकऱ्याला एक्क्याण्णव हजार दोनशे पन्नास म्हणजे जवळपास नव्वद हजार रुपये खर्च येतो. आता म्हैस या प्राण्यापासून शेतकऱ्याला किती उत्पन्न वर्षभरात मिळतं याचा आपण विचार करू. दुग्ध व्यवसायासाठी म्हैस पाळणाऱ्या शेतकऱ्याचं प्राधान्य असणाऱ्या मुर्रा जातीच्या म्हशीचा आपण जर विचार केला तर चौदा ते सोळा लिटरच्या सरासरी दूध देणाऱ्या मुर्रा म्हशी आता शेतकऱ्यांनी पाळायला सुरुवात केलेली आहे. जर चौदा ते सोळा लिटर दूध देणारी म्हैस गोठ्यामध्ये असेल तर ती शेतकऱ्याला किती उत्पन्न देते याचा आपण विचार केला तर सुरुवातीचे दोन महिने तिचे आपण चौदा लिटर दूध जर धरलं तर आठशे चाळीस लिटर दूध देते. दोन महिन्यानंतर म्हैस भरावल्यानंतर तिचं दूध कमी कमी व्हायला सुरुवात होते. त्यानंतरच्या दोन महिन्यामध्ये म्हैस शेतकऱ्याला सरासरी बारा लिटर दूध देते, त्याप्रमाणे आठशे वीस लिटर दूध देते. त्यानंतरच्या दोन महिन्यामध्ये दहा लिटर याप्रमाणे सहाशे लिटर दूध देते. त्यानंतर म्हशीच्या क्वालिटीनुसार काही म्हशी दोन महिने तर काही म्हशी तीन महिन्यांपर्यंत दूध देतात. सरासरी पाच लिटर याप्रमाणे आपण जर पकडलं तर ती शेतकऱ्या जवळपास म्हैस ते अडीच हजार ते सव्वीसशे लिटर इतकं शेतकऱ्याला दूध देते. मग आज जर म्हशीच्या दराचा विचार केला, मग साठ रुपयाप्रमाणे जर आपण म्हशीच्या दुधाचा विचार केला तर ह्या अडीच हजार लिटर ते सव्वीसशे लिटर याचा जर आपण विचार केला तर ती म्हैस शेतकऱ्याला दीड लाख रुपयाच्या आसपास उत्पन्न देते आणि या दीड लाखातून त्या म्हशीवरती होणारा नव्वद हजार खर्च कमी केला तर शेतकऱ्याला एका म्हशीमागे साठ हजार रुपये या वर्षाकाठी राहू शकतात. तर मित्रांनो, आज एका गायीच्या खर्च आणि उत्पन्नाचा ताळेबंद, म्हशीच्या खर्च आणि येणाऱ्या उत्पन्नाचा आपण ताळेबंद पाहिला. तर गायीच्या उत्पन्नातून खर्च वजा केला तर एक गायी शेतकऱ्याला पंचेचाळीस ते पन्नास हजार रुपये देते आणि एक म्हैस साठ ते पासष्ट हजार रुपये देते. हे तुमच्या आज लक्षात आलं असेल. तर मग आपल्या गोठ्यामध्ये गायी पाळाव्यात का म्हशी पाळाव्यात हा विचार करत असताना शेतकऱ्यांनी आणखी काही बाबींचा विचार करावा लागेल. म्हैस पालनामध्ये आपल्याला वर्षातून दोन वेळा म्हैस बांधून घ्यावी लागते, म्हशीला घाम येत नाही, त्यामुळे तिचं टेम्परेचर मेंटेन ठेवण्यासाठी आपल्याला तिला दिवसातून एक किंवा दोन वेळा तिला आंघोळ घालावी लागते. परंतु गायीच्या बाबतीत तसं नाही. मुक्त गोठा केल्यानंतर काही शेतकरी सहा सहा महिने सुद्धा गायीला धुत नाहीत किंवा धुण्याची गरज पडत नाही. आपण आजारपणाचा जर विचार केला तर गायीच्या तुलनेमध्ये म्हैस हा एक भक्कम प्राणी आहे, त्यामुळे मेडिसिनवरती किंवा वैद्यकीय उपचारासाठी होणाऱ्या खर्चामध्ये गायीपेक्षा म्हशीला थोडासा खर्च कमी होतो, याचाही आपल्याला विचार करावा लागेल. आपल्या गोठ्यामध्ये जर एक गाय लागवडच होत नसेल किंवा ती खाटी राहिली म्हणून जर आपल्याला ती विकण्याची वेळ आली तर तिची किंमत सरासरी दहा ते पंधरा हजार रुपये होऊ शकते. परंतु म्हशीच्या बाबतीत जर तसा विचार केला तर म्हशीच्या मांसाला असणाऱ्या बाजारपेठेतील मागणीमुळं तिची किंमत ही चाळीस ते पन्नास हजारापर्यंत होते. तर मित्रांनो, आज आपण एक गाय पाळण्यासाठी किती खर्च होतो आणि एक गाय पाळल्यानंतर तुम्हाला किती उत्पन्न देऊ शकते, तसेच एक म्हैस पाळल्यानंतर तुम्हाला किती खर्च होतो आणि ती आपल्याला किती उत्पन्न देते, आपण याची तुलना केली. जर शेतकऱ्यांना गाई पाळायची असेल किंवा म्हैस पाळायची असेल तर त्यांनी गाई पाळताना हे वीस ते बावीस लिटरच्या पुढची, मग ती जर्सी असो, एच एफ असो किंवा क्रॉस ब्रीड मधली असेल, किंवा म्हैस पाळताना ती मुर्रा असो, म्हैसाना असो किंवा जाफराबादी असो, परंतु आपल्या गोठ्यामध्ये जर म्हैस ही चौदा ते सोळा लिटरची आणि गाई जर वीस ते बावीस लिटर याप्रमाणे दूध देणारी असेल तरच हा आपण व्यवसाय आपल्याला परवडू शकतो, हे शेतकऱ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आज जर शेतकरी वीस लिटरपेक्षा कमी गाई पाळून जर व्यवसाय करत असेल तर तो शेतकरी घर जाळून कोळशाचा व्यापार करतोय, हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. जो आपण व्यवसाय करत आहोत तो आपण आपलं घर चालवण्यासाठी करतोय की या खाजगी व्यावसायिकांचं घर भरण्यासाठी करतोय, याचा त्यांनी आज विचार केला पाहिजे. तर चला मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडले असेल तर लाईक करा, इतर पशुपालक मित्रांपर्यंत पाठवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माहिती शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. जय जवान, जय किसान.